ऐन प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीही शेतकऱ्यांना उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. संगमनेर तालुक्यातील बिरेवाडी येथील काही शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसल्याचं पाहायला मिळतंय. भूमी अभिलेख कार्यालयाच्या निष्काळजीपणामुळे गेल्या 33 वर्षापासून जमीन एकत्रीकरणाचा मार्ग निघत नसल्याने या ठिकाणी ढेंबरे परिवारावरती आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. आज तिसरा दिवस असूनही त्यावरती तोडगा निघालेला नाही. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, नेमकं कारण काय आहे उपोषणाचं आणि 33 वर्षापासून यावरती का तोडगा निघाला नाही आहे. 33 वर्षापासून तोडगा निघाला नाही, नेमकं तुम्ही उपोषणाला बसले काय कारण?
उपोषणाला बसण्याचं कारण असं की गेले 33 वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करूनही या प्रशासनाला जाड गेंड्याच्या कातड्याचे प्रशासन असून यांना कुठलीच शेतकऱ्याची व्यथा माहीत नसून यांना शेतकऱ्याची 4 एकर जमीन, 4.5 एकर जमीन कमी झालेली यांना याचं काही गद्यपद्य नाही. आज शेतकरी मातीतून घाम गाळून कष्ट करतो आणि पिकवतो आणि त्याची जर 4-4 एकर जमीन कमी होत असेल तर हे प्रशासन काय करतं हेच मला समजून नाही राहिलेलं.
आज तिसरा दिवस आहे तुमचा उपोषणाचा, तुम्हाला कोणी भेटायला आलं राजकीय व्यक्ती वगैरे किंवा कोणी अधिकारी?
राजकीय व्यक्ती खताळताई आल्या होत्या आणि अजय भाऊ फटांगरे आले होते, बाकी इतर अजून आतापर्यंत कुणी आलेलं नाही आणि वरिष्ठ अधिकारी तर आतापर्यंत आमच्या फिरकलेच नाही. वंचितचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष कोळेकर साहेब त्यांनी रात्रीपासून आमची भरपूर अशी दखल घेतली. कुठली अडचण आली तरी आम्हाला सांगा.
पण याच्यावरती कोणी काही तोडगा काढला नाही अजून काही?
आतापर्यंत तोडगा काढलेला काय आम्हाला जाणवला नाही.
राजकीय नेते आले मग प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर काही बोलून वगैरे काही मार्ग निघतोय का याच्यावरती?
त्यांच्या चर्चा झालेल्या आहे रात्री, परंतु आतापर्यंत काय आम्हाला मार्ग निघल्यासारखा वाटत नाही.
आज तिसरा दिवस आहे, तिसऱ्या दिवशी तुम्ही कंटिन्यू बसलात. आज प्रजासत्ताक दिन आहे, तसं पाहायला गेलं तर महत्त्वाचा दिवस आहे आणि आजही तुम्ही बसलात, तर उद्या तुमची काय भूमिका राहील?
आज प्रजासत्ताक दिन आहे. आम्ही आजचा दिवस गेल्यानंतर उद्याच्या दिवशी आम्ही आत्मदहनाची तयारी आहे आमची, कारण आमच्या जर समजा जीवन मरणाचा प्रश्न आहे, आयुष्य भविष्याचा प्रश्न आहे हा.
उद्या तुम्ही आत्मदहनाचा इशारा तुम्ही प्रशासनाला देताय?
हो, आम्ही इथे पेट्रोल डिझेल ओतून आम्ही स्वतःला पेटून घेण्याची आमची तयारी आहे.
नक्कीच या ठिकाणी जर पाहायला गेलं तर जवळ तोडगा जर निघाला नाही तर आत्मदहनाचा सुद्धा इशारा या ठिकाणी शेतकऱ्याने दिला आहे. LS मराठीसाठी अमोल मतकर, संगमनेर, अहिल्यानगर.